ऑक्सिजन मेंदूतील वाढतो आणि ऑक्सिजन वाढल्यामुळे पेशी पेशी, सेल सेल ब्रेनमधले चांगले काम करणार आहेत, ग्लँड्स चांगले फंक्शन करणार आहेत, हार्मोन जास्त सिक्रेशन होणार आहे. आणि ब्रेन जर चांगला कार्यक्षम झाला तर नक्कीच शरीरातले सर्व फंक्शन्स जे काही आहेत ते चांगलेच होणार आहेत. तर चिंतेची पातळी कमी करते, तणाव कमी करते, इंट्युशन्स वाढवते. अंतर्ज्ञान आपण जे म्हणतो, अंतर्ज्ञान शक्ती, आपल्या आपल्याला वाटतं ध्यानातून आपल्याला इंट्युशन्स यावेत, तर त्या या मुद्रेमुळे येतात. ती शक्ती आपली पॉवर चांगली होते आणि गाढ झोप लागते चांगली आणि गाढ. तर hakini mudra मला आवडते करायला, तुम्ही करत जा. ज्या काही अशा तळव्या ओ तळवे जिथे आपण ओपन ठेवतो ना, तर तिथे खूप चांगला ऊर्जा प्रवाह जाणवतो. त्यामुळे नेहमी तळवे ओपन असणाऱ्या mudra ध्यानात तुम्ही करा, नक्कीच तुम्हाला ऊर्जेचा अनुभव येईलच. ऊर्जा कशी फ्लो होते ती कळेलच. याला brain power मुद्रासुद्धा म्हटलेलं आहे, कारण ही बुद्धिमत्ता वाढवते मेंदूची, म्हणून ही सर्वात आवडती mudra असली पाहिजे विद्यार्थ्यांची. शाळेतसुद्धा दहा मिनटं प्रार्थना वगैरे म्हणतात, त्यावेळेला या mudra करत जा असं मी शाळेमध्ये जेव्हा ट्रेनिंग घेत असते त्यावेळेला सांगत असते की ह्यानी खूप फरक पडणार आहे. तर पॉवर गेस्चर म्हटलेलं आहे याला. आणि थर्ड I चक्राचं सुद्धा असोसिएशन आहे, म्हणजे आज्ञाचक्रसुद्धा ट्रिगर होणार आहे यांनी. मेंटल इमोशनल क्वोशंट जे असतात आपले बुद्धिमत्ताचे, I Q जे म्हणतो, तुम्हाला इंटेलिजंट क्वोशंट माहिती असेल I Q, पण यांनी इमोशनल क्वोशंट वाढतो, म्हणजे इमोशन्स कंट्रोल करायला सोपं जातं. मेंटल क्वोशंट यांनी वाढतो, म्हणजे जी काही मानसिक क्षमता आहे विद्यार्थ्यांची आपली ती वाढणार आहे, आपले विचार वाढणार आहेत, विचार करण्याची शक्ती जास्त होणार आहे. तर बरेच फायदे याच्यामुळं आहे. आणि खूप जे लोक मोठे जे लोक मल्टी मल्टीटास्किंग करतात, एकाच वेळेला त्यांना खूप काम करावं लागतं, मेंटल वर्क करावं लागतं, अशा लोकांना ही mudra खूप छान आहे. त्यामुळे त्यांना मेंटल काम करण्याचा, जास्त ब्रेन वापरण्याचा फटिकनेस येत नाही, मेंदूला ताण पडत नाही. तर नक्की बुद्धिवर्गी जो जीव आहे, बुद्धिवर्गी जे लोक आहेत त्यांनी ही mudra जास्त करायची. आता लेफ्ट साईड आणि राईट साईड ब्रेनची ही बॅलन्स होते, त्यामुळे काय फरक होतो तर कॉग्निटिव्ह फंक्शन जास्त वाढतात. तर बघा, लेफ्ट ब्रेन आपला वेगळी कार्य करतो, इंटेलेक्च्युअल ॲबिलिटी म्हणजे जिथे आपली प्रज्ञा लागते, हुशारी लागते, अशी कामं असतात, अशामध्ये त्याचा उपयोग होतो. राईट ब्रेन आपला क्रिएटिव्ह असतो, चित्र बघणे असतं. तर या mudra केल्यामुळं आपल्याला दोन्हीसुद्धा बॅलन्स जसं होतं तसं कॉग्निटिव्ह फंक्शन्स वाढतात. म्हणजे काय, मी तुम्हाला नेहमी म्हणते मनन करा, चिंतन करा, लेखन करा.
कारण आपल्याला साधं आपण जर व्हॉट्सॲपचं कम्युनिकेशन बघितलं तर ते कम्युनिकेशनसुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे, आपला अवेअरनेस राहिला पाहिजे, जागृती असली पाहिजे, जो काही प्रश्न विचारला नेमकं त्याचं उत्तर दिलं पाहिजे, किती सूचना आपण देतो त्या वाचल्या जाऊन आपलं अवलंबन झालं पाहिजे. ही एक अवेअरनेस, जाणीवेची गोष्ट आहे आणि यातूनच आपली चेतना पुढे पुढे वाढते. कारण चेतना कशामुळे वाढते? जाणीव वाढली, तुमचं परसेप्शन म्हणजे ज्या एखादी घटना घडली त्या घटनेकडे तुम्ही कशाच्या दृष्टिकोनातून बघता, तर तो जो दृष्टिकोन असतो, परसेप्शन असतो, त्याच्यामुळे सुद्धा चेतना वाढते. अवेअरनेस, समजून घेण्याची आकलन क्षमते आकलन क्षमता, तर हे हाकिनी मुद्रेनी नक्कीच वाढणार आहेत हे कॉग्निटिव्ह फंक्शन्स ब्रेनचे. म्हणजे बुद्धिमत्ता वापरून जे आपण ॲनालिसिस करतो, कन्क्लुजन करतो एका घटनेचं, त्याच्याकडं बघतो आपण, मनन करतो, आपल्याला काय अनुभव येतो, आपल्यात काय बदल होतो, कशामुळे बदल होतो, हे जे काही मेंदूचं करण्याची क्षमता आहे, या सगळ्या गोष्टी या हाकिनी मुद्रेनी होतात. त्यामुळे आपण ही रोज केली पाहिजे. आता क्रिएटिव्ह साईड वाढते, म्हणजे आता आपल्याला माहिती आहे राईट ब्रेन म्हणजे क्रिएटिव्ह, पेंटिंग करणं, कविता करणं, अभंग म्हणणं, वाद्य वाजवणं, या सगळ्या क्रिएटिव्हच्या गोष्टी आहेत. आणि व्हिज्युअलायझेशन आपण मध्ये क्रिएटिव्ह क्रिएशन्स वापरतो. आपल्याला जे काही आयुष्यात हवे ते आधी आपण बघतो, क्रिएट करतो मेंदूमध्ये. आणि मेंदूचा सबकॉन्शियस जो भाग आहे तो काय करतो, चित्ररूपात जर बघितलं तर तो चित्ररूपात एकदा मेंदूनी बघितलं तर तो खेचून आणतो ब्रह्मांडातून. म्हणून आपण चित्र बघतो, सिनेमा बघतो, पण काहींना हे अवघड जातं. तर हे क्रिएटिव्हिटी सिग्निफिकंटली वाढवते ही मुद्रा. <coughs> म्हणूनच याला एन्हान्सर, मेंदूचा एन्हान्सर, मेंदूचा पॉवर, brain power mudra म्हणतात. कारण ह्या सगळ्या गोष्टी जर या एका मुद्रेने होत असतील तर आपण रोज करायला हवे आणि आपला ब्रेन रिचार्ज रोज करायला पाहिजे. तर ह्या hakini mudra सूर्योदयाच्या वेळी केला पाहिजे. कुठल्याही मुद्रा असू दे, ध्यानधारणा असू देत, हे सूर्योदयाच्या आधी जर केलं, सकाळी सकाळी केलं सूर्योदयाच्या वेळेला तर जास्त फायदा होणारच आहे. आता या हाकिनी मुद्रेचा हात जर आपण कपाळाच्या मध्यभागी ठेवला म्हणजे आज्ञाचक्रावर, तर तिथल्या आज्ञाचक्राच्या ज्या काही आपण म्हणतो की आज्ञाचक्राचं काम म्हणा किंवा ट्रिगरिंग म्हणा, तर हे सगळं वाढवता येणार आहे. तर हाकिनी मुद्रेचं मी तुम्हाला सांगितलं, छातीजवळ ठेवा, नाभीजवळ ठेवा. तर तुम्ही आज्ञाचक्राजवळही सूर्योदय जेव्हा आपण करतो, सूर्योपासना करतो, त्यावेळेला आपण हे करू शकतो. तर हे खूप महत्त्वाचं तुम्ही लक्षात ठेवा. तर आता आपण या बुद्धिमत्तेच्या ज्या मुद्रा आहेत त्यात आपण ज्ञानमुद्रा बघितली म्हणजे चिन्मुद्रा बघितली. चिन्मुद्रेची तीन बोटं वाटो वाकवली की chinmay mudra होते आणि पाचही बोटं जर आपण एकमेकांना टेकवली तर hakini mudra होते. आणि आपण ही कुबेर मुद्रा तीन ह्याची बघतोच, व्हिज्युअलायझेशनमध्ये वापरतोच. त्यामुळे या चारही मुद्रा एकेका